यूट्यूब रसिको, स्वामी भक्त जन सर्वांना स्वामी प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी अजिंक्य विजय, तुमच्या सगळ्यांचं लाडका आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी स्पेशल तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. यूट्यूब रसिको, आजचा विशेष भाग संपूर्ण पहा. स्वामींच्या प्रगट दिनाचा हा सोहळा तुम्हाला घरी बसून अनुभवता येईल, त्यामुळे आजचा हा संपूर्ण ब्लॉग पाहायला विसरू नका, अगदी शेवटपर्यंत आणि न चुकता लाईक सुद्धा सोबत.
करुणा कर तू जय स्वामी अक्कलकोट स्वामी जय स्वामी जय स्वामी श्रीपाद जय स्वामी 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 जय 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 स्वामी.
काय
श्रीमंत श्री हरी जवळी आला, तुकवा 84 फेरा. भक्ती जवळी घेऊन हाती, ज्ञान वैराग्य वाट दर्शनी, शांती क्षमेची करुणी आरती, द्या प्रभू चरणी सारा, सुखवा 84 फेरा. श्रीमंत
पूजा पूजा जरा सगळी पूजा
हीच प्रार्थना गरुड ध्वज, हेतुहाची पुरवा माझा जन्मा येऊनिया.
या इथे.
हरिवरी मोठे ओवाळीन, रामावरी मोठे ओवाळीन, नयनी पाहित रघुनंदन, श्याम सुंदर हेची ध्यान हृदयी प्रगटले. मोरा अंगी जैसे डोळे तैसे जग हे आंधळे, नाही पाहिले रूप सावळे जन्मा येऊनिया. सद्गुरुने कृपा केली, मूर्त सावळी दाखविली, नृत्य चरणी बैसविली गोपींची तेव्हा. ऐसे मोचे ओवाळीन, देवाभिमान दूर फिरे गोविंदा बाळ हरी मुकुंदा, दूर फिरे गोविंदा बाळ हरी मुकुंदा.
भावगाई धूपती वस्ते सोडून या रेती,
धार काढू प्रेमानंदा, वाटी घेरे आनंदा, दूर फिरे गोविंदा
बाळ हरी मुकुंदा. गोपधेनू घेऊनिया वनी तिष्ठती जावया, शिदोरिया सोडोनिया तोषविती मुकुंदा. दूर फिरे गोविंदा बाळ हरी मुकुंदा. सद्गुरुने बोध केला ज्ञान रवी उगवल, प्रेमे विना आम्ही पाया दूध पाजी यशोदा. दूध फिरे गोविंदा बाळ हरी मुकुंदा.
दूध फिरे गोविंदा बाळ हरी मुकुंदा.
धन्य यशोदा माता भावे तुझी
कृष्णनाथा भावे तुझी कृष्णनाथा, जो अनंत ब्रह्मांडाचा पिता,
वेदा पार नकळेसी दासा पार नकळेसी. मग पीतांबर गळा मोतियाचे हार, गळा मोतियाचे हार, हिरवी शाल बुट्टेदार मस्तकी मंदिर बांधितसे. रत्न जडित चौकीवरी भावे बैसोनी श्रीहरी, भावे बैसोनी श्रीहरी. केशराची उटीवरी कस्तुरी टिळा वेगितसे. मग घेऊन अलंकार वाक्यात आलं का लक्षात? असं म्हणते मी.
हा.
म्हणजे दोन्ही येतो.
आरसा दिसू दे ना, आरसा पूर्ण दिसू दे. तिचा पण, हा, तिचा पण येऊ दे.
धरावे हेची निरंतर साथ लावा निज कार्या, ऐसा प्रभुला जाऊया सर्वजणी. नाही, जवळून घे, जवळून घे त्या.
यूट्यूब रसिको, तर ह्या शहापूरच्या मठाचे गुरुजी दामोदर दादा आपल्यासोबत आहेत. तर आपण आजच्या ह्या सोहळा म्हणजे स्वामी प्रकट दिनाबद्दल जाणून घेऊया.
नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा दिवस स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन आहे आणि स्वामी समर्थ मायबाप हे त्यांना आईबाप नव्हते. त्यांनी फक्त जन्म घेतला शेरी ग्राम पंजाबमध्ये एका खेड्यागावामध्ये 8 वर्षाचा बालक या रूपात त्यांनी दर्शन म्हणजे अवतार घेतला आणि तिथून त्यांचं ते कार्य सुरू झालं. त्यांचा हा अवतार कार्य जवळजवळ 729 वर्षापर्यंत चालू आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आजचा प्रगट दिन आहे आणि फार लोक म्हणजे दर्शनाकरता लोकांची फार गर्दी असते या मठामध्ये आणि प्रत्येकाचे दुःख संकट काय असतात ते निवारण होतात आणि ते सुखी झालेले आहेत. स्वामी समर्थ महाराज आमच्या ह्या मठाला जवळजवळ 42 वर्षे झाली. 1978 साली साळुंके गुरुजी महाराज यांनी त्यांनी स्थापना केलेली आहे आणि आता या नव्या बिल्डिंगमध्ये त्यांचं रूपांतर आम्ही केलेलं आहे. दर गुरुवारी आरती होते, लोक दर्शनाला येतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होते. असे स्वामी समर्थ महाराज आहेत. कलियुगातले देव आहे, त्यांना तुम्ही विनंती करा, प्रार्थना करा, श्रद्धा ठेवा, प्रेम करा, पोथी जप करा, नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने काही करू नका, फक्त नामस्मरण जर केला तरी ते तुम्हाला पावतील, प्रसन्न होतील, तुमचा योगक्षेम सांभाळतील. अनन्य चिंतन तुम्हा जना परिपाश्यते तेषां नित्याभियुक्तं योगक्षेम. जो माझ्या भक्ती करी, माझी सेवा करी, त्याचा योगक्षेम मी सांभाळेल, असं त्यांचं ब्रीदवाक्य आहे.
दादा, मला असं सांगा, स्वामींचा हा प्रगट दिन सोहळा आज सर्वजण बघतायत, अनुभवतायत, तर हा जो सोहळा आहे या सोहळ्यात सकाळपासून जे आजचा हा वाढदिवस होण्यापर्यंत संपूर्ण जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची रूपरेषा जरा भक्तजनांपर्यंत कळली तर खूप बरं होईल.
आज सकाळी काकड आरती आमची झाली. जवळजवळ 6 वाजता लोक सर्व महिला मंडळ येऊन काकड आरती 8:30पर्यंत 9पर्यंत काकड आरती झाली. त्याच्यानंतर स्वामींची महापूजा केली. महापूजा झाल्यानंतर 10:30 वाजता स्वामी चरित्र सारामृत या यांचं पारायण झालं. पारायण जवळजवळ 2, 2.5, 3 तास पारायण झालं. त्याच्यानंतर आरती झाली. आरती केल्यानंतर जे भक्त लोक पारायणाला बसले होते आणि जे भक्त आमचे आहेत नेहमीचे, त्या सर्वांना महाप्रसाद भोजन म्हणून त्यांना अर्पण केला आम्ही. त्याच्यानंतर 4 वाजता नामस्मरण, 5 वाजता भजन, महिला मंडळ, स्वामी समर्थ मंडळ, महिला मंडळ यांचं भजन झालं. त्याच्यानंतर 7:30 वाजता महाराजांची महाआरती झाली. त्या आरतीला बरेच भक्त लोक उपस्थित राहिले. आरती झाली आणि स्वामींसाठी <clears throat> स्वामी जन्म जयंती म्हणून त्यांचा केक लोकांनी काही केक दिले, सगळ्यांना त्याचा प्रसाद म्हणून देण्यात आला. स्वामी हे कलियुगातले देव आहेत. अगदी थोड्या सेवामध्ये ते त्यांचं ते प्रसन्न होतात, पावतात. आणि ज्याचं मन स्वच्छ आहे, पवित्र आहे, अशांना लवकर पावतात.
दादा, खूप मोलाची माहिती तुम्ही आपल्या स्वामी भक्तजनांना दिली. सर्व स्वामी भक्तजनांनी हा जो आपली रूपरेषा आहे आणि या मठाबद्दल ऐकून खरंच त्यांना खूप आनंद होईल. आणि सोबतच तुम्हाला सांगायचं असं आहे की या मठात दत्त जयंती असे वेगवेगळे उत्सव, म्हणजे दत्त जयंतीसुद्धा होते, तीसुद्धा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तीसुद्धा बघा. या मठाचा संपूर्ण इतिहास तुम्हाला त्या दत्त जयंतीच्या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर नक्की दत्त जयंतीचा ब्लॉगसुद्धा बघा. आजचा हा स्वामी प्रगट दिनाचा उत्सव सुद्धा तुम्ही बघितला असेल, संपूर्ण उत्सव तुम्ही नीट बघा आणि पाहत राहा. दादा खूप खूप आभारी, तुम्ही भक्तजनांना मार्गदर्शन केलं. श्री स्वामी समर्थ.
हो.
यूट्यूब रसिको, स्वामी भक्तजन हो, कसा वाटला आजचा स्वामी प्रगट दिनाचा हा सोहळा मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत ही स्वामींची स्पेशल व्हिडिओ शेअर करा आणि स्वामींसाठी ही व्हिडिओ लाईक करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब तुमच्यासाठी स्पेशल आहे तुमचं आवडतं स्वामीमय चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन त्वरित प्रेस करा. जाता जाता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल तुमच्यासाठी स्पेशल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.